शेठ बोला. हा.
खरं तर आजच्या मैदानाला सुद्धा आम्हाला खूप अडचण येत होती.
हम्म,
आजच्या मैदानाला बऱ्याच जणांना फोन केले, पैरा द्या पैरा द्या, वासूर चांगलं पळते.
हम्म,
फॉर्च्युनरच्या मैदानात गाडी दुसऱ्या सीमेत पाहिलेलं वासूर कडे खूप मस्त गाडी पळत होती.
हम्म.
पण एवढ्या अडचणी होती पायऱ्याला, गुलाला शिवाय माणसं पायऱ्याला देत नाहीत. पण आज मग आम्ही वैतकून वैतकून शेवटी घरची आमची गाडी, ते आमचे येवल्याचे मित्र आहेत मोहित कापसे, त्यांचे आमचे घरचे संबंध आहेत.
बर. हा. हा.
गाडी कोण पायरा होत नव्हता म्हणून आम्ही फक्त त्यांना, ते आत्ताच घरी गेलते, त्यांना लगेच माघारी बोलून घेतलं आणि घरची गाडी पाहिलीत नाही, एक नंबर केला.
हम्म,
त्याचा खूप आनंद आहे आम्हाला.
हम्म.
आणि खरं तर हे आपला देव बकासूर, त्याचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे, त्यामुळे त्याने सिद्ध करून दाखवलं की मी पण पक्क्या गुरुचा शिष्य आहे.
हा. बर. आता बकासूर आणि कार्तिकची गाडी पण जबरदस्त पळाली होती आणि बघायला गेलं तर आता बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा जर काय अडचण असेल तर ती पायऱ्याचीच आहे. म्हणजे बैल पळत असून पण पैरे मिळत नाही. ड्रायव्हर पण आहेत आपल्यावर. शेठ, काय सांगाल, कशामुळे अडचण एवढ्या येतात?
काय आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीत पैरेकरी फक्त गुलाल बघतो की वासरू किती पळतंय, काय पळतंय, कुठं पळतंय.
हम्म, हम्म,
जे गुलाल जास्त असलं तर ते माणूस पैरा करते. आम्हाला खूप आता पण एवढ्या एक महिन्यात पैराला खूप अडचण आली, खूप म्हणजे खूप अडचण आली.
हम्म,
शेवटी कंटाळून कंटाळून आम्ही घरचीच परत तो येवल्याला गेलेला खूण आम्ही माघारी बोलावला आणि आज ही गाडी कोरेगावात नेली आणि त्याने एक नंबर केला.
हम्म, हम्म. कुठंतरी आज त्यानं तुमच्या संपूर्ण टीमचं आणि मालकाचं नाव खाली होऊन दिलं नाही. ज्या पद्धतीनं तुम्हाला पायऱ्याला अडचण आली तर ते आज घरच्याच गाडीनं पळून सिद्ध करून दाखवलं. जरी पायऱ्या नाही मिळाला तरी घरची गाडी पण आपली राहू शकते, एक नंबर करू शकते. ते त्यांनी त्यांच्या जीवावरती पळून सिद्ध केलेलं आहे.
हो, आणि आमचे कार्तिकचे मालक निलशेठ कदम असतील, अजितदादा सावंत असतील आणि आमचे चिपळूणच्या बंधुरा साहिल जाधव असतील, त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे.
हम्म,
कारण की साहिल जाधव हा पायरा करतो, याचा सगळं याचं नियोजन तोच करतो.
हम्म.
आणि त्याला पण खूप त्रास झाला या पायऱ्यासाठी, पण शेवटी आम्ही वैतकून वैतकून आजचा हे निर्णय घेतला आणि या गाडीना सिद्ध करून दाखवलं.
तर मित्रांनो,
आणि ह्यानं पण सिद्ध करून दाखवलं की मी काय करू शकतो आणि काय नाही.
कार्तिक याच्या आधी आदतला पण पळत होता ना, अजून पण पळतोय आणि इथून पुढे पण पळत राहणार, असं तुमचं नाव मोठं करत राहणार. कुठेतरी तो त्याच्यासाठी आणि त्याच्या मालकासाठी कायम पळतच राहील.
हो,
त्याचबरोबर मित्रांनो, कार्तिक बरोबर पळाला आपला वादळ आहे, घरचीच गाडी आहे. शेठ, काय सांगाल, वादळचा पळ कसा होता?
वादाचं कार्तिकच्या थोडीच उपयोग आहे, दोन्ही वस्त्र सेमच पळतात, गाडी नरमध्ये मुळे पाहिल्यामुळे आज त्यांनी एक नंबर केला.
हम्म, हम्म, हम्म. आता कार्तिक आपला तीन फेऱ्याला याच्या आधी कुठं कुठं पळालाय?
कार्तिक तीन फेरलाच पोहतो, आता एक वर्ष होईल त्याला तीन फेरलाच पोहतोय.
हम्म, हम्म,
त्याच्या आदतमध्ये एक 13-14 गोल येते.
हम्म,
देव बकासूर असेल, दोरलीचा हरणे असेल, शिरसोडीचा रायफल असेल, अशा अनेक नामांकित नंदीवर पाहायला लागला.
हम्म, हम्म, हम्म. वादळकडे मी येतो. वादळ आपल्याला बऱ्याच दिवसानंतर इकडे तीन फेऱ्यात दिसला का?
हा वादळ खरं तर आधी तिकडे घोडा बैलामध्येच पोहत होतो बिनजोडला.
बर. हम्म,
एक ते आमचे त्यांचे चांगले संबंध असतील, मोहित कापसे म्हणून देवलाचे, त्यांचे आमचे खूप चांगले संबंध आहेत, आमचे बैल त्यांच्याकडे संभवते.
हम्म,
त्यामुळे आम्ही निर्णय घेतला, कारण हे कोण त्यांना सरक तिथं 36 बिनजोड, एक ही बिनजोड हरले नाही तिथं घोड्यात, 36 बिनजोडचा मानकरी येतो तिकडं.
हम्म. बर. बर. हा.
म्हणून आम्ही निर्णय घेतला की बोलावं इकडं तिकडं आपल्या घाटावरती बोलावं पळवाय.
हा, हा, हा.
आणि त्यानं आल्यापासून 4-5 गुलाल केले.
वादळाचा खांदा कुठल्या कुठल्या खांदी पीठ पळतो?
वादळ दोन्ही खांदी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेरनं फुल स्पीड आहे. आता आपल्याजवळ सोमा ड्रायव्हर, ड्रायव्हर वादळ विषयी काय सांगाल?
वादळ पण चांगलं स्पीड हो. घोड्या गाडीत पडलं वादळ, असं काय नाही की म्हणजे की घोड्या गाडीला लय पळतं, चकड्याला असं काय कमी आहे, त्याचा काय विषय राहत नाही. वादळ पण चांगला पडला, म्हणजे तिन्ही फेर बैल पडला. कार्तिकला तर सवय आपलं माहितच आहे, कार्तिक तिन्ही फेऱ्याचं तर आहे, पण वादळ त्या संग कड काढला, कड काढून एक नंबर केला, हे महत्वाचं आहे सगळ्यात.
बरोबर हा.
त्यामुळं खांद्याला खांदा जुळत होता कार्तिकचा आणि वादळाचा, त्यामुळे 100% गाडी चांगली पडली.
बरोबर. आता ड्रायव्हर, कार्तिक आणि वादळ गाडी तर आता आज एवढ्या स्पीडनं पळाली, लक्ष भविष्य कसं बघताय तुम्ही?
भविष्यात माझं एकच म्हणणं, दोन्ही वाजता चांगली पडली अख्ख्या महाराष्ट्रात. फक्त कसं आहे, पुढच्या माणसांना पण वासरं बघून म्हणजे बाबा वासरं आजकाल कसं कमी जास्त होत, हे क्षेत्र हेच आहे, त्यामुळे पायरं माझ्या मनाने दोन्हीला पण चांगलं म्हणजे माणसांना पायरं द्यावं होतं का दोन्ही वाजता चांगली पडते हे 100% मी स्टॅम्पवर लिहून देतो म्हणलं तरी.
बरोबर आहे.
आता कसं एक अडचणीत होतं, एक मैदान समजा आपल्या पण माहिती आहे बाबा दुखापत झाली असेल, काय झालं असेल, म्हणजे एखादं कमी पडणार, एक दोन उड्या घेणार कमी.
बरोबर.
पण तीच माणसांना रोज धरून नाही की बाबा आज ही वासरू एक उडी कमी पडलं. त्यामुळे मी काय म्हणतो, घरचं तर त्यांची गाडी तर घरची गाडी चांगली पळते हे आपल्याला माहिती आहे. स्वतः मी सांगतोय त्यांना. कसं असतं पायऱ्यांचं लय अवघड आहे हो. आता तुम्हाला एक मिनिट सांगतो, लाडूची गाडी आता तुम्हाला पण माहिती आहे, माझ्याकडे होती गाडी लाडूची. लाडूला तर एक नंबरचा पायरा मागे गेलं नाही, सगळी म्हणते थांब थांब थांब, म्हणजे नाही कोण म्हणतच नाही ना थांब. पण मग मला काय करायला लागतंय, खाली 3-4 नंबरचे बैल घेऊन बैल ठेवायला लागतोय.
बरोबर आहे.
पण पुढच्या माणसांना तर आपण काय किती समजून सांगणार?
बरोबर आहे.
पण एकदा नाही नाही म्हणल्यानंतर आपण काय बोलू शकतो?
बरोबर.
भरत भावला कधी कधी झोप लागत नाही. विचार करून माणसाचा, बाबा हे माणूस आपल्याला नाही म्हणलाय, पण आपल्याला खाल्ला बैल घालून गुलाला तर राहायचंय, गुलाला तर आपल्याला शिवायचंय, हेच माणसाचं डोक्यात टेन्शन.
बरोबर.
त्यासाठी एवढी पश्चाताप करतात ते ना, म्हणजे गाडी पळून पण पायऱ्यासाठी अडचण येते.
बरोबर. तर मित्रांनो,
पण मी माझं एक म्हणणं आहे, पळतोय त्याला पळतं म्हणलंच पाहिजे, त्याला बैल दिलाच पाहिजे 100% बाबा. नरमादी गाडी पळणार हे पण तुमचं एक उडी जास्त पळतं, आमचं एक उडी कमी पळेल, हे तर मान्य आहे.
बरोबर.
पण माझ्या मनात सगळ्यांना सहकार्य एकमेकाला करावं बैलगाडी क्षेत्रात, एवढंच मी सांगू शकतो.
बघू शकताय आता सोमा ड्रायव्हर अनुभव ड्रायव्हर आहेत, त्यांनी पण बरेच दिवस बघितलेत, चढ उतार बघितलेत आणि आज या नंदींवरून पण ते उदाहरण देत आहेत. एवढे पळणार नंदी असून पायऱ्याला प्रॉब्लेम, त्यामुळे घरचा साज पळवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्या दोन्ही नंदींनी पण तो सार्थ ठरवला. दोन्ही मालकांचं, संपूर्ण टीमचं, ड्रायव्हरचं नाव आज मोठं केलंय. वादळ आणि कार्तिक अशाच पद्धतीने पुढे देखील तुमचं नाव मोठं करतील हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.